साली नावात गोरे पण अख्खी कामगिरी काळे. ही करणारी बेकार बाई. जेव्हा जेव्हा उलट आम्ही जायचो तेव्हा ही तिथेच पडलेली तर असायची, मातोश्रीवर बसलेलीच कमाई.
उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पदांच्या बदल्यात मर्सिडीज द्यावी लागत होती. शिवसेनेमध्ये 3 वेळा आमदार आणि 2 वेळा उपसभापती होऊन सुद्धा शिवसेना शिंदे गटामध्ये गेलेल्या नीलम गोर्हे यांनी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना उद्देशून केलेल्या या वक्तव्यानंतर राजकीय रणकंदन सुरू झालंय. नीलम गोर्हे यांनी हे वक्तव्य केल्यानंतर सारवासारव केली, मात्र हे बोलून त्यांनी स्वतःहून एक नवी अडचण ओढावून घेतली आहे. गोर्हे यांनी वक्तव्य केल्यानंतर आता शिवसेना ठाकरे गटाकडून ठाकरे शैलीमध्येच समाचार घेण्यात आलाय. त्यातच एंट्री झालीये ती म्हणजे मुंबईच्या माजी महापौर आणि ठाकरे गटाच्या फायरब्रँड नेत्या kishori pednekar यांची. पेडणेकर यांनी अक्षरशः मातोश्रीवरील कुंडलीच बाहेर काढत ही नालायक बाई म्हणत जोरदार प्रहार केलाय. kishori pednekar म्हणाल्या की ती माझी सहकारी कधीच नव्हती. नाव गोर्हे असलं तरी काम काळं आहे. स्वतःला हुशार समजणारी ही बाई मुळात एक नंबरची खोटारडी बाई आहे. शिव्या घालायच्या लायकीची नाही. सतत मातोश्रीवर बसलेली असायची आणि सतत बोलायची, थांबावं लागेल, तू होतीस कोण आणि तू करतेस काय, असा प्रहारही त्यांनी केलाय. महिला आघाडी वाढवण्यासाठी कधीच काही केलं नाही. kishori pednekar यांनी आपल्या कार्यक्रमाचा एक साडीचा किस्सा सांगितला. पेडणेकर म्हणाल्या की मी एका कार्यक्रमासाठी बोलावलं तर माझ्याकडे साडी मागितली, मी दिली तर मला ती परत केली. मला ही साडी पाहिजे, अशी साडी पाहिजे असं सगळं होतं. आजपर्यंत महापौरपर्यंत गेली, पण आमचा पेढाही उद्धव ठाकरे यांनी घेतला नाही. ही बाई पिऊन बसली होती का, अशी विचारणा kishori pednekar यांनी केली आहे. या बाईला साहित्यिक परिषदेत कोणी भांडायला लावलं, कुणाची सुपारी घेतली, अशी विचारणा त्यांनी केली आहे.
साली नावात गोरे पण अख्खी कामगिरी काळे. अशा ना लायक बाईला काय म्हणावं? बेकार बेकार बाई. फक्त एवढंच आहे की जेव्हा जेव्हा उलट आम्ही जायचो तेव्हा ही तिथेच पडलेली तर असायची, मातोश्रीवर बसलेलीच कमाई. आणि वर आम्हाला सांगायचे थांबायला गेले ना मग या, थांबायला गेला. ही करणारी बेकार बाई जर असं बोलत असेल तर आमच्यासारख्यांना चीड येणारच. कारण उद्धवजींवर तू बोलते, एक तर तुझी लायकी वाढवली कोणी, होतीस कोण, केलं कोणी आणि झालीस काय, हे आता सगळं तिलाच लागू होतंय. कधीच तिने, आणि आम्ही तर, मी तर कधीच नाही, म्हणजे मी एका प्रोग्रामला बोलवलं तर मला भलतीच मागणी केली, मग ती अशीच पाहिजे मला साडी तशीच, आणि दिलेली परत पाठवून दिली, बदलून पाहिजे. हा एका कार्यक्रमात. म्हणजे अशा लाचखाऊ साड्यांसाठी काही बोलते.
Bureau report, Maharashtra news 24.